मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आयुष्य म्हटलं की आजारपण आलं. खरी मैत्री आपली सुखापेक्षा दुःखाशी आणि निरोगीपेक्षा आपल्या रोगी आयुष्याशी असते. कारण ह्या गोष्टी आपसूक आपल्या आयुष्यात येतात, मागाव्या लागत नाही, कोणाला नवस कराव्या लागत नाही. आपलं वागणं चुकलं, आपलं खाणं चुकलं, आपलं जीवनमान चुकलं की या गोष्टी आपल्याला चिकटून बसतात, त्या साथ सोडायचं कधी नाव घेत नाही. मित्र, असे अनेक आजार आहेत. त्यातला एक महत्त्वाचा आजार परंतु माहीत नसलेला, त्याच्याबद्दल फार काय अशी माहिती नसलेली, फार गैरसमजुतीनं पछाडलेला आजार म्हणजे नागीण. सरपटणारा नागीण आपल्याला माहिती आहे, पण आपल्या त्वचेवर नागीण रूपात येणारा आजार आपल्याला फार कमी माहिती आहे. त्यामुळे या दुर्मिळ दुर्मिळ असं म्हणू शकत नाही, कॉमन तसा आहे आजार, पण फार सर्व घरांमध्ये आढळतोच असा नाही. त्यामुळे मी थोडाफार दुर्मिळ आणि थोडाफार कॉमन असलेल्या आजाराबाबत आजच्या व्हिडिओतून आपण माहिती घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रो, नागीण हे नाव ऐकल्यावरच अंगाचा थरकाप उडतो, अंग भीतीनं थरथर कापायला लागतं. या नागीण आजाराबाबत अनेक तर्कवितर्क, अनेक समजुती गैरसमजुती आहेत. त्यातलीच एक, नागिणीचा पूर्ण विळखा पूर्ण पूर्ण विळखा पडला की माणसाला धोका असतो, जीवाला धोका असतो, माणूस दगावतो असं म्हटलं जातं. मित्र, तर हा समज खोटा आहे. योग्य काळजी घेतली तर नागिणीचा प्रसार कमी करता येतो. त्यासाठी मात्र योग्य वेळेस औषधोपचार घेणं हे महत्त्वाचं आहे. नागिण या आजार आजाराविषयी अनेक गैरसमज आहेत, त्यातला मी मगाशी तुम्हाला सांगितला. तर नागिणीचा प्रसार कमी करणं, वेळीच रोखणं हा एक महत्त्वाचा त्याच्यावरचा उपाय आहे. उन्हाळा सुरू झाला की वाढत्या तापमानाबाबत विविध साथीचे आजार पसरायला सुरुवात होते. विविध विषाणूजन्य आजार या ऋतूत जास्त प्रमाणात जाणवतात. लहान मुलांमध्ये होणाऱ्या कांजण्या आणि याच विषाणूंपुढ याच याच विषाणूंमुळे त्यानंतर होणारी नागीण हे आजार संसर्गजन्य आहेत. याविषयीचे गैरसमज दूर करून योग्य ती काळजी जर घेतली तर याचा प्रसार, नागिणीचा प्रसार कमी करण्यास एक मोठी मदत होऊ शकते. लहानपणी ज्या व्यक्तींना कांजण्या होतात त्या रुग्णांमध्ये हे विषाणू त्याच्या मज्जारज्जूंमध्ये सुप्त अवस्थेत कायम वास्तव्य करतात.
एकदा कांजण्या झाल्यावर त्या पुन्हा होत नाहीत. काही कारणाने आपली प्रतिकारशक्ती कमी झाली तर हे सुप्त असलेले विषाणू परत जागरूक होतात आणि त्याला व्यक्तीला त्या नागीण होते. प्रतिकारशक्ती कमी होण्याची अनेक कारणं आहेत. मधुमेह असेल किंवा आपण स्टेरॉइड्स सारखी औषधं घेतो, जी औषधं प्रतिकारशक्ती कमी करतात. अवयव रोपणानंतर जी औषधं घेतली जातात, केमोथेरपीसाठी जी औषधं घेतली जातात, ती औषधंसुद्धा आपल्या आपल्याला एका आजारावर आपण त्या औषधामुळे मात करतो, पण दुसरीकडे आपली प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. एड्ससारखा जर एखादा आजार असेल जो आपली प्रतिकारशक्तीवर डायरेक्ट अटॅक करतो, असे आजार जर आपल्याला असतील तर त्याच्या साईडने हा नागिणीसारखा आजार उद्भवू लागतो. मणक्याच्या शस्त्रक्रियेनंतरही काही जणांना नागीण उद्भवण्याचा त्रास होतो. नागीण होण्याआधी काही वेळेला त्या भागामध्ये दुखायला लागते, त्वचा जास्त हुळहुळी होते आणि त्वचेची आग व्हायला सुरुवात होते. तेथे त्या जागी पुरळ उठतात आणि काही वेळा डॉक्टरची दिशाभूल होऊन विनाकारण तपासण्या केल्या जातात. पुरळ उठलेले नसल्याने रुग्णांची काहीतरी वेगवेगळे गैरसमज होतात, ते डॉक्टरकडे जातात, डॉक्टरांची दिशाभूल कधी कधी होते आणि ते विनाकारण काही तपासण्या केल्या जातात. नंतर काही लोक त्यामुळे छातीत त्रास जाणवायला लागला की कार्डिओलॉजिस्टकडे जाऊन गरज नसताना खूप तपासण्या करून घेतात आणि रुग्णाची जी नागिणीमुळे आग होते त्याच्या आग त्या आग होण्यामध्ये आणखीन एक अशा गोष्टींची भर पडते. मित्र, आग सुरू आग होण्यास सुरू सुरुवात झाल्यानंतर, आपल्या शरीराची आग झाल्यानंतर काही दिवसात लालसर रंगाचे पुरळ येऊ लागतं आपल्या त्वचेवर आणि हे फोड जे असतात ते सुरुवातीला लालसर रंगाचे असतात आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी भरल्यासारखे ते ट्रान्सपरंट होतात. ज्या नसेवर हे फोड उमटतात त्या ठिकाणी त्वचा लालसर होऊ शकते होऊ शकते आणि फोडाचे समूह उठतात. दोन समूह समूहांमधील त्वचा ही नेहमीसारखीच असते. नागिणीने विळखा मारला किंवा दोन तोंडे एकमेकांना जुळली की जीवाला धोका असतो असं आपल्याकडे म्हटलं जातं. मात्र हा एक गैरसमज आहे आणि त्याला वैद्यकीय कोणताही आधार नाही, कारण ही नागिण ही शक्यतो शरीराच्या एकाच बाजूस येते. आजाराची तीव्रता, नागिणीसारख्या आजाराची तीव्रता ही प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक पेशंटच्या, प्रत्येक रुग्णाच्या प्रतिकारशक्तीवर अवलंबून असते. काही वेळेला एकाच नसेला आजार होतो, इतर वेळेस दोन, तीन किंवा अधिक नसांना याची लागण होऊ शकते.
यावर एकच उपाय म्हणजे त्रास जेव्हा सुरू होतो त्याचवेळी त्याचं योग्य निदान होणं आणि त्याच्यावर योग्य उपचार करणं. पहिले अठ्ठेचाळीस तासांच्या आत जर वैद्यकीय उपचार सुरू झाले तर पाच ते सात दिवसात या पुरळाच्या जागी खपल्या निघून पाच सात दिवसातच नागिणीचा आजार आटोक्यात येऊ शकतो. पण नागिणी ह्या आजाराचं एक हे आहे की नागीण बरी झाली तरीसुद्धा काही व्यक्तींना त्या नसेच्या क्षेत्रात चमक मारणं, दुखणं असा त्रास सुरू होतो. पहिल्या अठ्ठेचाळीस तासात सुरू उपचार जर सुरू झाले तर हे ह्या सगळं टाळता येतं. नागिणीवर औषध नस नाही असा एक गैरसमज लोकांमध्ये आहे. तर मित्र, असं काही नाही, नागिणीवर औषधं आहेत, फक्त ते वेळीच निदान होणं गरजेचं आहे. जर तुम्ही उशिरानं डॉक्टरकडे गेलात आणि डॉक्टरांनी सुद्धा उशिरानं निदान केलं, उशिरानं औषध उपचार सुरू केले नागिणीच्या दृष् जे असतात ते, तर मात्र तुम्हाला थोडाफार त्रास जास्त सहन करावा लागतो, कारण नागिणीमुळे खूप आग होते त्या भागाची. वॉशिंग्टनमध्ये झालेल्या एका सर्वेमध्ये असं आढळून आलं आहे की बहुतांशी लोकांना अलीकडे जननेंद्रिय जे असतात त्या ठिकाणी नागीण होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हा आजार झाला असताना जास्त दगदग करू नये, आहारसुद्धा हलका घ्यावा. आंघोळीनंतर ज्या जागी पुरळ उठले किंवा फोड आलेले आहेत पाण्याचे, त्या ठिकाणची त्वचा जी आहे ती टिपून घ्यावी. स्वतःचे कपडे साबण वेगळं ठेवावं. आणि गरोदरपणा जर एखाद्या स्त्रीला आजार झाला तर औषधं कोणतंही औषधं न घाबरता घ्यावीत, कारण हे असे ह्याच्यावरचे जे औषधं आहे त्याचे कोणतेही दुष्परिणाम मित्र होत नाही. या आजारात घ्यायची काळजी जी आहे तर ती जास्त मगाशी म्हटल्याप्रमाणे जास्त दगदग टाळायची आहे, आहार हलका घ्यायचा आहे, आंघोळीनंतर फोड आलेल्या ठिकाणची जागा टिपून घ्यायची आहे. नंतर महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता बा मोठ्या प्रमाणावर बाळगायला लागेल. अस्वच्छता जर असली तर नागीण आजार हा खूप पसरतो आणि तो आपल्याला त्रासदायक ठरतो. आता नागीण आजार कशामुळे होतो तर रात्री आपण नेहमी सतत जागरण करतो. हल्लीचं आयुष्यमान जर तुम्ही पाहिलात तर बदललेलं आहे. काही जणांना रात्रपाळी असते, रात्रीची ड्युटी असते. काही जणांना सेकंड नाईट सेकंड ड्युटी जरी असली, सेकंड शिफ्ट जरी असली तरी त्याला रात्री उशिरा घरी परतावं लागतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच इतरांबरोबर उठायला लागतं. त्यामुळे त्याची झोप अपूर्ण राहते. मोबाईल खेळणं रात्री अपरात्री, त्यामुळे सतत जागरण होणं, अशा गोष्टी ज्या आहेत त्या नागिणीला कारणीभूत ठरतात. त्यानंतर दुसरं एक कारण आहे पित्तवर्धक आहार घेणे. ज्यांना पित्त होऊ शकतं असा कुठलाही आहार घेणं हे नागिणी आरोग्यासाठी घातकच असतं, पण ते नागिणीला आमंत्रण देणारं असू शकतं.
नागिणीसारख्या आजाराला पित्तवर्धक आहार घेतल्यामुळे खतपाणी मिळतं. वेळोवेळी खाणे, बऱ्याच वेळा आता काम आहे मी नंतर जेवतो असं आपण म्हणतो, वेळोवेळी खायला लागतो, तर त्यामुळे सुद्धा नागिणीचा आजाराला एक मोठ्या प्रमाणावर आमंत्रण मिळतं. अवेळी खाल्ल्यामुळे अनेक आजारांना, म्हणजे केवळ नागिणीच नाही तर अनेक आजारांना आमंत्रण मिळतं. चुकीच्या वेळी काही खाल्ल्यामुळे हा त्रास मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो, कारण वेळोवेळी खाल्ल्यामुळे शरीराला पित्त पित्ताचा त्रास सुरू होतो आणि पित्ताचा त्रास सुरू झाला की ॲटोमॅटिक नागिणीचा त्रास सुरू होतो. प्रतिकारशक्ती अंगातली कमी होणे, सध्याचा आपला आहार जो आहे तो फक्त पोट भरणारा आहार आहे, त्यांना प्रतिकारशक्ती वाढत नाही किंवा आपल्या आपल्या ज्या काही गोष्टी शरीराला आवश्यक असतात, ज्या मिळायला पाहिजेत आहारातून, त्या न मिळवणाऱ्या, उलट शरीराला अपायकारक ठरतील अशा गोष्टी त्या आहारातून मिळतात, असा आहार आपण घेतो. त्यामुळे प्रतिकारशक्ती आपली हळूहळू कमी होते आणि त्यामुळे नागिणीचे विषाणू जे असतात ते आपल्या शरीरावर अटॅक करून नागिणीसारखा आजार आपल्या शरीरामध्ये भिनवू शकतात. आपल्याला असलेल्या पित्ताचा त्रास आपण जर दुर्लक्षित केला, म्हणजे काही जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, तर हा त्रास रोज रोज असूनसुद्धा आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर नागिणीचा त्रास उद्भवू शकतो. असे ही जी काही काही महत्त्वाची कारणं आहेत ती तुम्हाला मी सांगितलेली आहेत, नागीण आजार कशामुळे होतो. तर मित्रो, ह्याच्यावर काही घरगुती उपायसुद्धा आहेत. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे इसेन्शियल ऑइल. त्वचेच्या अनेक त्रासावर इसेन्शियल ऑइल हे एक रामबाण उपाय मानलं जातं. कारण श आता तुम्हाला मग मगाशी म्हटलं की नागिणीमुळे त्वचेची जळजळ मोठ्या प्रमाणात होते, तर जळजळ करण्यासाठी जी आवश्यक ऑइल असतात, तेल असतात, ती लावल्यामुळे याचा त्रास नागिणीचा कमी होतो. पुरळ आलेल्या ठिकाणी हे ऑइल लावायचं, फक्त ते लावताना आपल्याला जेवढे, कारण जळजळ होत असते, आपल्याला वेदना होत असतात, तर आपल्याला झेपेल एवढ्याच हळूवार हळूवारपणे ते लावायचं आहे. हे तेल नैसर्गिक घटकांपासून बनलेलं असायला हवं, म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं इसेन्शियल ऑइल असा मी शब्द वापरला. तर आपल्या शरीराचा नागिणीच्या काळात दाह होत असतो, तर तो दाह कमी करण्यासाठी थंड पाण्याच्या पट्ट्या करून या पुरळांवर ठेवलं तर थोडाफार आपल्याला आराम मिळतो आणि पुरळ सुकण्याससुद्धा मदत होतं. त्यामुळे नागीण झाल्यावर थंडगार पाण्यात पट्ट्या बुडवून ज्या पुरळ आलेल्या ठिकाणी ठेवलं तर आपल्याला आराम मिळतो. होमिओपॅथी गोळ्यांचा डोस जर घेतला तर नागिणीचा आजार बऱ्यापैकी लवकर बरा होतो. कारण नागीण झाल्यानंतर ताप येणं, तोंड फुटणं असे वेगवेगळे त्रास होत असतात जे उष्णतेशी संबंधित असतात. अशा त्रासांकडे दुर्लक्ष करून चालत नाही, कारण हळूहळू नागीण एकीकडे पसरत असतात आणि त्याचे साईड इफेक्ट म्हणून हे आजार होत असतात. तर या सर्व आजारांशी एकाच वेळी आपल्याला तोंड देण्यास द्यायचं असेल तर होमिओपॅथीसारखी औषधोपचार पद्धती नाही.
दुसरा एक त्याच्यावरचा घरगुती उपाय म्हणजे ऑटोमिल ओटमील मास्क मास्क. त्वचेच्या अनेक समस्या समस्यांसाठी ओट्स लावण्याचा सल्ला दिला जातो. एखाद्या ठिकाणी जळजळ थांबवायची असेल तर ओट्सच्या मास्क तयार करून त्या पुळ्यांना लावलं तर आराम मिळू शकतो. काही काळासाठी मास्क लावून ठेवला तरीसुद्धा आपल्याला बरं वाटतं. त्यानंतर एक केमोमाईल अँड स्टार्च नावाचा एक आहे. केमोमाईल नावाचं एक तेल मिळतं आणि स्टार्च याचा उपयोग करूनसुद्धा आपला शरीराचा जो दाह आहे आपल्याला तो कमी करता येऊ शकतो. हल्ली हे तेल जे आहे केमोमा केमोमाईल तेल जे आहे ते सहज उपलब्ध होतो आणि ते नागिणीचा त्रास कमी करण्यासाठी फारच उपयुक्त मानलं जातं. या काळामध्ये थंड पाण्याची आंघोळ करणं हा नागिणी नागिणीच्या काळात जो दाह शरीराचा होतो त्याच्यावर एक रामबाण उपाय म्हटला पाहिजे. या काळात जर तुम्ही गरमी म्हणजे गरम पाण्याने आंघोळ केली तर आणि दाह वाढू शकतो. त्यामुळे अशा वेळी थंड पाण्याची थंड पाण्याने आंघोळ करा, मग कुठलाही तो ऋतू असू दे, तर थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्याला चांगला आराम मिळू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहाराचं योग्य नियोजन आपलं असलं पाहिजे. हे नेहमीच काय नागीण आल्यावरच नियोजन करावं असं मी म्हणत नाही. नागीण येऊ नये याच्यासाठी प्रिकॉशन किंवा कुठलाही आजार आपल्याला होऊ नये याच्यासाठी आपला आहार योग्य असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला नेहमी ॲसिडिटी ज्या गोष्टीमुळे वाढते ते गोष्टी खाऊ नयेत शक्यतो. खाल्लं तर त्या प्रमाणात खाव्यात. डाळ, भात, भाजी, पोळी, भाकरी असे पदार्थ खा खाल्ले जावेत. ते आपण खाल्ल्यामुळे आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी असतात शरीराला त्या आपल्याला पोषक द्रव्ये जी असतात ती मिळू शकतात. या काळात तेलकट खाण्याची परवानगी आपल्याला नसते नागीण झाले तर, कारण तेलकट पदार्थामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते आणि त्यामुळे दाह होण्यात शरीराची दाह आणखी वाढतो. त्यामुळे हलका आहार घेतला पाहिजे आणि व्हिटॅमिन सप्लिमेंट या दरम्यान आपली सुरू असली पाहिजेत. कारण नागीण जेव्हा आजार होतो त्यावेळी आपल्या शरीरातील व्हिटॅमिन्सचं प्रमाण, जीवनसत्वाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात कमी होतं. त्यामुळे शरीराला आवश्यक असलेले व्हिटॅमिन जे आहेत, जे आपलं जीवनसत्व जे आहे ती मिळणं या काळात महत्त्वाची असतात. त्यामुळे सप्लिमेंटरी व्हिटॅमिन्स आपल्याला घ्यायला लागतात. फक्त ते डॉक्टरांशी चर्चा करून आपल्याला घ्यायला लागतं, कारण आपले प्रत्येकाच्या शरीराची प्रकृतीमान हे वेगवेगळे राहतं. या काळात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी घेतल्या पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी झोपायचे आहे. दर दिवसाला आपली चोवीस तासांपैकी आठ तास हे आपल्या झोपेत गेले पाहिजेत, गाढ झोपेत गेले पाहिजेत. शरीराला आवश्यक असलेला आणि आपल्याला पेल पेल असा व्यायाम केला पाहिजे. मी दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या म्हणून सांगतो. व्यायाम करणं हे जसं चांगलं आहे तसं दुसऱ्यांना व्यायाम केला म्हणून तो आपण तसा करण्याचं बघणं हे चुकीचं आहे. आपल्याला कुठला व्यायाम झेपतो आणि कुठल्या शरीराला आपला मानवेल असा व्यायाम आपला केला पाहिजे.
त्यामुळे आपल्याला हलकंसुद्धा वाटेल, बरंसुद्धा वाटेल. तर मित्र हो, या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या. नागिणी आजाराबाबतचे गैरसमज काय आहेत, त्यावर योग्य उपचार काय आहेत, आजार हा झाला हे आपल्याला कसं कळतं, या याबाबतची नागिणी आजाराबाबतची ही इत्यंभूत माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके आणि वेगळ्या विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.